कराड शहरातील पूरपरिस्थितीची पाहणी कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी केली. विशेषतः पाटण कॉलनी व पत्राचाळ परिसरातील नागरिकांना प्रशासनाने योग्य त्या ठिकाणी स्थलांतरित केले असून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब समाधी प्रीतीसंगम परिसरामध्ये व माई मंदिर परिसरात कृष्णा व कोयनेचे पाणी मोठ्या प्रमाणात वाढल्याने तेथील परिस्थितीची पाहणी आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांनी केली. दरम्यान कराड शहर व परिसरातील आगामी पूरपरिस्थिती हाताळण्यासाठी सक्षम प्रशासकीय यंत्रणा कार्यरत असल्याचे मत आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी सांगितले.
आज कराड शहराची पाहणी प्रशासनाबरोबर आणि स्थानिक लोकप्रतिनिधींबरोबर मी केली. पाहणी केल्यानंतर ज्या ठिकाणी पूरस्थितीचा धोका सगळ्यात जास्त आहे असं कराडचं घाटाचा परिसर, प्रीतीसंगम बाग, स्वर्गीय चव्हाण साहेबांचं स्मृतीस्थळ ज्या ठिकाणी आहे तो परिसर, त्यानंतर कुंभार समाजाचं मूर्ती निर्मितीचं काम ज्या ठिकाणी चालतं ते पत्रा शेड, साई मंदिर आणि पाटण कॉलनी अशा चार ठिकाणचा आम्ही पाहणी दौरा केला. दौरा केल्यानंतर ज्या उपाययोजना प्रशासनाकडनं करणं आवश्यक आहे त्या उपाययोजना प्रशासनाने केलेल्या आहेत.